नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. सोयाबीन भावाचा प्रश्न सध्या जास्तच गंभीर बनलाय, कारण नवीन माल बाजारात येण्याच्या ऐन तोंडावर सोयाबीनचा भाव गेल्या 4 वर्षातील निचांकी पातळीवर पोहोचलाय. त्यातच आता राज्याच्या विधानसभेच्या निवडणुका आहेत, त्यामुळं सोयाबीन भावाचा प्रश्न सध्या शेतकरी, विरोधक आणि सत्ताधारी या तीनही पातळ्यांवर चर्चेला येतोय. आता मुळातच आंतरराष्ट्रीय बाजारातच सोयाबीनचा भाव कोसळलाय, त्यामुळं सर्वच देशातील शेतकऱ्यांना भाव कमी मिळतो अशी एक चर्चा बाजारामध्ये आहे. पण आपण जर विचार केला तर भारतीय शेतकऱ्यांचं आर्थिक गणित इतर देशातील शेतकऱ्यांच्या तुलनेमध्ये जास्त चिंताजनक आहे आणि त्याचे दोन कारण आहेत. पहिलं कारण म्हणजे भारतीय शेतकऱ्यांना हेक्टरी मिळणारं सोयाबीनचं उत्पादन हे खूपच कमी आहे आणि दुसरं म्हणजे हे उत्पादन कमी जरी असलं तर आंतरराष्ट्रीय बाजाराचा आपल्या देशातील बाजारावर थेट परिणाम होत असतो. मग हा परिणाम नेमका कसा होत असतो, आपल्या शेतकऱ्यांचं आर्थिक गणित नेमकं चिंताजनक का आहे? इतर देशाच्या तुलनेमध्ये म्हणजे इतर देशातील शेतकऱ्यांच्या तुलनेमध्ये आपल्या शेतकऱ्यांना सोयाबीन पिकातून मिळणारा उत्पन्न म्हणजेच पैसा हा कसा कमी मिळतो हेच आता आपण समजून घेणार आहोत. आता आपण जर जागतिक बाजाराचा विचार केला किंवा जागतिक सोयाबीन उत्पादनाचा विचार केला तर जगामध्ये भारत सोयाबीन उत्पादनात जवळपास 6व्या नंबरवर येतो. आता पहिली जे महत्त्वाचे 3 उत्पादक देश आहेत, ब्राझील, अमेरिका आणि अर्जेंटिना. या देशामधील जर आपण हेक्टरी उत्पादकता पाहिली म्हणजे एका हेक्टरमधून शेतकऱ्यांना जे सोयाबीन उत्पादन मिळतं ते जर आपण पाहिलं तर ते जवळपास 3.5 टन म्हणजे जवळपास 35-36 क्विंटल मिळतं. आता या देशातील शेतकऱ्यांना एवढं उत्पादन मिळतं, मग आपल्या देशातील शेतकऱ्यांना एका हेक्टरमधून किती सोयाबीनचं उत्पादन मिळतं तर केवळ 1 टनाच्या आसपास म्हणजेच 10 क्विंटल. आता अमेरिका आणि ब्राझील या देशातील शेतकऱ्यांना जर हेक्टरी 35 ते 36 क्विंटल सोयाबीन मिळत असेल तर साहजिकच या देशातील शेतकऱ्यांना थोडाफार कमी जरी भाव मिळाला तरी त्यांना सोयाबीन पीक परवडतं. आता आपल्या शेतकऱ्यांना जर समजा एका हेक्टरमधून 10 क्विंटल सोयाबीन मिळत असेल आणि आपण जर सध्याचा भाव पाहिला तर सध्याचा सोयाबीनचा भाव आहे 4000 रुपये. मग आता या 4000 रुपयातून जर आपण 10 क्विंटलचा एक गोळाबेरीज केली तर आपल्या शेतकऱ्यांना 40,000 रुपये मिळणार आहे. आणि सध्या अमेरिका आणि ब्राझीलमधील सोयाबीनला जवळपास 3000 रुपये भाव मिळतो, कारण आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा भाव सध्या $9.55 प्रति बुशेल्स एवढा होतो. आता क्विंटलमध्ये आणि रुपयात जर हा भाव काढला तर 3000 रुपये प्रति क्विंटल होतो. परंतु तेथील उत्पादकता म्हणजेच हेक्टरी उत्पादन हे आपल्यापेक्षा जवळपास 3-3.5 पटीनं जास्त आहे. मग जर आपण त्या शेतकऱ्यांचं हेक्टरी उत्पन्न काढलं तर आपण 35 गुणिले जर 3000 जरी केलं तरी हे उत्पन्न जवळपास 1 लाखाच्या पुढं म्हणजे 1,05,000 रुपये होतं. म्हणजेच काय तर अमेरिका आणि ब्राझील या शेतकऱ्यांना एका हेक्टरमधून मिळणारं उत्पन्न आपल्या शेतकऱ्यांच्या तुलनेमध्ये 3 ते 3.5 पटीने जास्त आहे.
त्यामुळं या देशांमध्ये सोयाबीनचे भाव थोडेसे आपल्यापेक्षा कमी असले तरी, जसे की आता सध्या जवळपास तेथील भाव आपल्या सोयाबीनच्या भावापेक्षा 1000 रुपयाने कमी आहे. क्विंटल मागं तफावत ही तब्बल 1000 रुपयांची आहे. तरीही ब्राझील आणि अमेरिका या देशातील शेतकऱ्यांना हेक्टरी सोयाबीन उत्पादनातून मिळणारा पैसा म्हणजेच उत्पन्न हे आपल्या देशातील शेतकऱ्यांच्या तुलनेमध्ये किमान 2 ते 2.5 पटीने जास्त आहे. आता आपल्या देशामध्ये शेतकऱ्यांना GM पीक लागवडीला परवानगी नाही, म्हणजे GM soybean वाणाची लागवड आपले शेतकरी करू शकत नाही. परंतु ब्राझील आणि अमेरिकेतील शेतकऱ्यांना GM टेक्नॉलॉजीचा वापर करण्यावर परवानगी आहे, म्हणजे तिथं सर्रासपणे GM soybean पिकाचं उत्पादन घेतलं जातं. आता आपल्या भारतामध्ये जे काही सोया तेलाची आयात केली जाते, आता तुम्हाला माहिती आहे की आपल्याला आपल्या गरजेच्या जवळपास 65% खाद्यतेल आयात करावं लागतं. सोयाबीन तेलाची देखील आयात मोठ्या प्रमाणात केली जाते. आता सोयाबीन तेलाची आयात हे मुख्य करून अर्जेंटिनामधून केली जाते. मग अर्जेंटिनामध्ये आपल्यासारखं नॉन GM पीक घेतलं जातं का? तर नाही. अर्जेंटिनामध्ये देखील GM पिकाचीच लागवड केली जाते, म्हणजे सोयाबीन उत्पादन हे GMचं आहे. मग आपला भारत सरकार अर्जेंटिनातून GM सोयाबीनपासून तयार झालेल्या तेलाची आयात करतं, परंतु आपल्या देशातील शेतकऱ्यांना GM लागवडीला परवानगी देत नाही, असा प्रश्न आता शेतकरी, शेतकरी नेते आणि विरोधक देखील उपस्थित करतात. त्यामुळंच अमेरिका आणि ब्राझील किंवा अर्जेंटिना या देशांमध्ये आपल्यापेक्षा थोडा भाव कमी जरी मिळाला तर तेथील शेतकऱ्यांना पीक घेणं परवडतं, कारण हेक्टरी उत्पादकता जास्त आहे. आता तिसरा मुद्दा म्हणजे आपलं नॉन GM soybean जरी असलं तरी आपल्या सोयाबीनला आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये पाहिजे तेवढा प्रीमियम मिळत नाही, म्हणजे GMच्या तुलनेमध्ये पाहिजे त्या प्रमाणामध्ये भाव जास्त मिळत नाही. आता देशातून म्हणजेच आपल्या भारतातून थेट सोयाबीनची निर्यात कमी होते, परंतु आपण सोयाबीनची निर्यात जास्त प्रमाणात करत असतो. परंतु जे खरेदीदार देश आहे त्या देशांमध्ये GM soybean वापराला आता मोठ्या प्रमाणात परवानगी दिली जाते. म्हणजे आपल्या शेजारचे देश असतील किंवा इतर जे काही ग्राहक देश आहेत त्या देशांमध्ये GM सोयाबीनचा वापर मोठ्या प्रमाणात केला जातोय. चीन देखील आता GM पिकांना जास्त प्रोत्साहन देत आहे, एक वेगळ्या प्रकारचं वाण देखील विकसित केलेलं सांगितलं जात आहे. म्हणजेच काय, तर चीन आपल्या शेतकऱ्यांना सोयाबीनची उत्पादकता वाढीसाठी GMचं एक वाण देत आहे, परंतु भारतामध्ये शेतकऱ्यांना आहेच त्या वाणावरती, आहेच त्या टेक्नॉलॉजीवरती सोडलं गेलं आणि शेतकऱ्यांनी हेक्टरी उत्पादकतेतून आंतरराष्ट्रीय बाजाराशी स्पर्धा करावी अशी अपेक्षा आपलं सरकार आणि सगळेजण करत असतात. परंतु आपण जर शेतकऱ्यांचं एकूणच गणित पाहिलं, GM आणि नॉन GM किंवा इतर देशातील हेक्टरी उत्पादकता आणि आपल्या शेतकऱ्यांची उत्पादकता, तर यातून मिळणारं हेक्टरी उत्पन्न हे आपल्या शेतकऱ्यांचं खूपच कमी आहे. आणि आपल्या सगळ्यांना माहीतच आहे की सोयाबीनचे भाव आपल्या देशामध्ये काही प्रमाणात आंतरराष्ट्रीय बाजारापेक्षा काही जास्त जरी दिसत असले तर शेवटी आंतरराष्ट्रीय बाजारातील भावाचा आपल्या सोयाबीनवर देखील परिणाम होत असतो. कारण आपल्याला काही प्रमाणात म्हणजे जवळपास 19-20 लाख टनांच्या दरम्यान सोयाबीन निर्यात करावीच लागते आणि जेव्हा सोयाबीन निर्यात करायची असते तेव्हा आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचे भाव काय आहेत याचा परिणाम निर्यातीवर निश्चितपणे होत असतो. त्यानुसार आपल्याला म्हणजे आपल्या सोयाबीनला भाव मिळत असतो. आता जरी आपलं सोयाबीन हे नॉन GM असलं तरी GMच्या तुलनेमध्ये फार मोठ्या प्रमाणात प्रीमियम किंवा जास्त भाव आपल्या सोयाबीनला मिळत नाही, तर त्या तुलनेमध्ये काही अधिक भाव मिळत असतो, म्हणजे थोडाफार प्रमाणात प्रीमियम मिळत असतो.
म्हणजेच काय, तर आपल्या सोयाबीनला मिळणारा भाव आंतरराष्ट्रीय बाजारात किती आहे आणि त्याच्या तुलनेमध्ये नेमका किती टक्के प्रीमियम मिळतो याच्यावर अवलंबून असतो. आता थोडक्यात सांगायचं झालं तर आपल्या शेतकऱ्यांचं हेक्टरी उत्पन्न 3-3.5 पटीनं कमी असलं तरीही आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये नेमका सोयाबीनचा भाव काय आहे त्याचा परिणाम आपल्या देशातील बाजारावर होत असतो. आता सरकार सांगतं की आम्ही शेतकऱ्यांना हमीभाव देण्यासाठी किंवा भाव देण्यासाठी आम्ही तीन प्रकारचे कामं करणार आहोत किंवा तीन पर्यायावर विचार करतोय. याची माहिती आपण यापूर्वी घेतली आहे. कृषी मंत्र्यांनी सांगितलं आम्ही एकतर हमीभाव देऊ किंवा भावांतर योजनेतून शेतकऱ्यांना लाभ देऊ किंवा भावांतर योजना राबवू. दुसरं म्हणजे खाजगी खरेदीदारांना आम्ही 15% एक पैसा देऊ किंवा निधी देऊ आणि त्यांनी हमीभावानं खरेदी करू अशी सक्ती करू. परंतु जेव्हा सरकार प्रत्यक्ष पातळीवर असे कुठले निर्णय घेईल, म्हणजेच एकतर हमीभावाची जेव्हा खरेदी केंद्र सुरू होतील तेव्हा शेतकऱ्यांना फायदा मिळणार आहे किंवा सरकार भावांतर योजनेची घोषणा करेल आणि ही योजना नेमकी कशी राबवणार आहे त्यावर शेतकऱ्यांना किती फायदा होईल हे ठरणार आहे. आता सरकार जरी सांगत असलं तरी प्रत्यक्ष पातळीवर जेव्हा नवीन हंगामातील सोयाबीन बाजारात येईल, सरकार आपलं धोरण जाहीर करेल, त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी करेल, या सगळ्या परिस्थितीचा परिणाम आपल्या सोयाबीनवर होणार आहे. आता यंदाच्या हंगामासाठी सोयाबीनचा हमीभाव आहे 4892 रुपये. परंतु आपण जर शेतकऱ्यांचं आर्थिक गणित पाहिलं, हेक्टरी उत्पादकता पाहिली, शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च पाहिला तर शेतकऱ्यांना हमीभाव परवडत नाही हे सगळे शेतकरी सांगतायत, शेतकरी नेते सांगतायत. परंतु सरकार शेतकऱ्यांना किमान आम्ही हमीभाव देऊ असं सांगताय. आता एकूणच सोयाबीनच्या बाजारामधली परिस्थिती आणि सरकारचं धोरण याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्सच्या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभावाचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.